नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींनो, कशा आहात आपण सगळ्याजणी? तर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, लग्नाला आता अगदी म्हणजे तीनच दिवस बाकी आहेत, तरीसुद्धा आमची shopping काही संपतच नाही आहे. आणि अगदी सकाळी साडेसात वाजताच आम्ही shopping ला निघालो होतो. माझं बाळसुद्धा झोपलं होतं. तर रुखवतीमध्ये जे काही आपण फराळ वगैरे ठेवतो तर तेच आम्ही रेडीमेड आणायला गेलो होतो. काही पदार्थ आम्ही घरी बनवले होते आणि काही पदार्थ रेडीमेड आणले होते आणि बाकी थोडीफार shopping माझ्या बहिणीला करायची होती, तर ते सुद्धा आम्ही सगळं काही घेतलं आणि रिटर्न साडेदहा वाजेपर्यंत आम्ही आमच्या घरीसुद्धा आलो. आणि खरंच सांगते, लग्नाला अगदी आता तीनच दिवस बाकी आहेत, पण खरंच कामं काही संपायची नावच घेत नाही आहेत. आणि एक महत्त्वाचं काम बाकी होतं, ते म्हणजेच माझ्या बाळाचे हेअरकट बाकी होते. आणि बघा, इतका आनंदाने तो सगळं हे करून घेत आहे ना, आता मला आश्चर्य वाटतं, कारण की सुरुवातीला जेव्हा त्याचं हेअरकट करायचं म्हटलं ना की इतका रडायचा ना तो, अक्षरशः दोन दोन तास तो रडला आहे. त्याचे व्हिडिओसुद्धा आहेत सुरुवातीचे, जेव्हा त्याचे हेअर कटिंग आम्ही करायचो तेव्हाचे. पण आता तो अगदी आनंदाने आणि हसत हसत हेअरकट करून घेतो ना, तर हे बघून खरंच खूप छान वाटतं. तर इकडे मस्त माझ्या बाळाचं हेअरकट करून झालेलं आहे. त्यानंतर आम्ही घरी आलो आणि आज आहे मेहंदीचा कार्यक्रम, तर त्यासाठी आम्ही थोडीशी तयारी करून ठेवलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सोसायटीमध्ये पत्रिकासुद्धा वाटायच्या आहेत आणि मला माझ्या आईसोबत जायचं आहे. तर त्याआधी म्हटलं आपण छान असं थोडंसं छोटंसं का होईना डेकोरेशन करूया, छान फोटो वगैरे येतील नवरी मुलीचे. त्यामुळे साधं सिंपल मी आणि माझ्या बाळाने असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि आज महत्त्वाचं म्हणजे आज खूप रात्रभर जागरण होणार आहे, कारण की जे काही फराळाचं साहित्य आहे ते आम्हाला छान असं टोपल्यांमध्ये पॅ पॅक करायचं आहे. तर रेडीमेड टोपल्या आम्ही बघितल्या, पण त्या खरं सांगते खूप महाग मिळतात मैत्रिणींनो. म्हणजे माझ्या बहिणीचं जेव्हा मी केळवण केलं होतं ना, तेव्हा तुम्ही त्या सोनेरी रंगाच्या दोन टोपल्या बघितल्या असतीलच, त्या खूप महाग लागल्या मला. म्हणजे त्या ऑनलाईन तर त्याच्यापेक्षा जास्त महाग आहेत, पण मार्केटमध्ये पण इतकं काही म्हणजे रिजनेबल प्राईजमध्ये नाही मिळत आपल्याला. त्यामुळे आम्ही विचार केला की आम्ही बारा ज्या टोपल्या असतात ना त्या होलसेलमधनं घेऊन आलो आणि त्यालाच आम्ही छान असं जिलेटिन पेपर वगैरे, रंगीत पेपर वगैरे लावून घरीच तयार करणार आहोत. त्याच्यामुळे थोडी पैशाचीसुद्धा बचत झाली आमची आणि त्या टोपल्या दिसायलासुद्धा खरंच खूप सुंदर दिसत आहेत. पुढे तुम्हाला मी दाखवेलच. तर इकडे आम्ही तिघंजणं मिळून छान इकडे मेहंदीची तयारी करत होतो आणि मस्त वाटत होतं. आणि नंतर तिचे फोटोसुद्धा खरंच ह्या बॅकग्राऊंडला खूप सुंदर आले. आणि महत्त्वाचं म्हणजे माझ्या बाळाने मला मदत केली ह्या सगळ्या कामासाठी, त्यामुळे हे काम अगदी पटापट झालं आणि चांगलंसुद्धा झालं आहे.
मैत्रिणींनो, मला असं वाटतं की प्रत्येकाला हा अनुभव असेलच. म्हणजे घरामध्ये कितीही माणसं असली ना काम करणारी, तरीसुद्धा काम काही संपतच नाही. <laughs> आणि तसंच आमचं झालेलं आहे. आम्ही चार पाच जणं आहोत आणि आज तर नवरीला म्हणजे माझ्या बहिणीला मेहंदी लागणार आहे आणि तिला इथून पुढे आपण काही काम नाही सांगू शकत. त्यामुळे होईल तेवढी मदत तिनेसुद्धा केलेली आहे लग्ना लग्नासाठी. आणि आता मस्त तिला मेहंदी वगैरे लागणार आहे, तर म्हटलं छान थोडंसं एक स्पेशल मुमेंट तिच्यासाठी करूया. तर सुंदर असं सिंपल इथे डेकोरेशन करून झालेलं आहे. मेहंदीचे कोनसुद्धा आम्ही दोन प्रकारचे आणले होते आणि मेहंदीला रंगसुद्धा इतका सुरेख आलेला आहे ना, तुम्हाला पुढे दिसेलच. तर स्वीट सिंपल असं डेकोरेशन झालेलं आहे आणि मेहंदी काढणारीसुद्धा आलेली आहे, म्हणजे माझ्या बहिणीची मैत्रीणच आहे ती. तर चला आता तुम्हाला डेकोरेशन दाखवते. तर मेहंदी काढायलासुद्धा बराच वेळ गेला, म्हणजे रात्रीचे एक दीड वाजले असतीलच. तर दीड दोन वाजेपर्यंत मेहंदी कार्यक्रमच सुरू होता. आणि मेहंदी जशी काढायला घेतली तशी मी आणि माझी आई सोसायटीमध्ये पत्रिका वाटायला निघालो होतो आणि सगळ्या माझ्या मा आईच्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांना आम्ही पत्रिका देऊन आलो. तर छान वाटलं आणि प्रशिकचीसुद्धा सगळ्यांसोबत छान अशी ओळख झाली, मैत्री झाली. बरेचसे छोटे छोटे फ्रेंड्ससुद्धा त्याला भेटले आणि सगळेजण म्हणजे त्याला खाऊ वगैरे देत होते ना, त्यालासुद्धा ते खूप कौतुक वाटत होतं की मला किती पॅम्परिंग <laughs> करतायत सगळेजण. तर असं सगळं सुरू होतं. तर आम्ही छान मेहंदी वगैरे होतच आली होती, जेवण वगैरे झालं. त्यानंतर तुम्ही बघू शकता ह्या टोपल्या आम्ही होलसेलमधनं आणलेल्या आहेत. आता ह्याला मस्त असा आम्ही रंगीत कागद आणलेला आहे, तो लावणार आहोत आणि त्याच्यामध्ये फराळाचं सगळं साहित्य टाकून वरनं त्याला जेलिटीन पेपर लावणार आहोत. आणि खरंच खूप सुंदर लूक आला होता. म्हणजे विकत जर घ्यायला गेलो असतो ना तर ह्या बारा टोपल्या दोन अडीच हजारापर्यंत आल्या असत्या. <laughs> पण अगदी म्हणजे आमचं हे जे काम आहे ना दोनशे अडीचशेमध्ये झालेलं आहे बारा टोपल्यांचं, इतकं म्हणजे स्वस्त पडलं. आणि एखादी वस्तू आपण जेव्हा हाताने करतो ना, खरंच खूप छान वाटतं, एक वेगळंच समाधान असतं, प्रेम अस असतं त्याच्यामध्ये. तर मस्त वाटलं. तर लहान बहीण जी आहे इकडे सगळं घर वगैरे आवरून घेत आहे, तोपर्यंत मी इकडे मस्त टोपल्या ज्या आहेत त्या डेकोरेट करून घेत आहे. आणि तुम्हीसुद्धा असंच करू शकता मैत्रिणींनो, कारण की लग्नामध्ये ऑलरेडी इतका खर्च होत असतो ना, म्हणजे त्याचा आपण हिशोबच नाही लावू शकत.
आणि ह्या ज्या टोपल्या आपण जर घ्यायला गेलो ना तर खूप महाग पडतात आणि ऑनलाईन तर अजूनच महाग आहेत ह्या टोपल्या. आणि आपण जास्त प्राईज असल्यामुळे खूप कमी घेण्याचा विचार करतो. पण बघा इकडे म्हणजे बारा टोपल्या आम्ही आणलेल्या आहेत आणि जिलेटिन पेपर, रंगीत गोटी पेपर वगैरे हे सुद्धा आणलेलं आहे. अगदी आम्हाला म्हणजे दीडशे ते दोनशेपर्यंतच खर्च आलेला आहे आणि इतकं सुंदर दिसत होतं ना ते, अगदी भरून दिसत होतं. <laughs> तर इकडे नवरी मुलगी खूप थकली होती आणि तिने जेवणसुद्धा नव्हतं केलं, त्यामुळे थोड्या वेळ ती अशी पडली होती, कारण की खूप वेळ ती बसून होती, अगदी तीन चार तास ती बसूनच होती. आणि तिला म्हटलं थोडासा आराम कर, तोपर्यंत आम्ही हे सगळं करून घेतो. आणि हे दिवस आहेत ना पुढे सुद्धा लक्षात राहतीलच. आणि आता व्हिडिओज आहेत या सगळ्या गोष्टींचे, म्हणजे लग्नाची तयारी, shopping, मेहंदी, हळद. तर जेव्हा जेव्हा कधी माझ्या घरातले हे सगळे व्हिडिओज बघतील ना तर त्यांनासुद्धा आठवेल की वा, म्हणजे <laughs> किती म्हणजे प्रत्येकाची घाई गडबड सुरू होती, पण सगळं काम अगदी हसत हसत आणि आनंदाने आम्ही सगळेजण करत होतो, घरातले प्रत्येकजणच. आणि स्पेशली माझं लहान बाळ, त्याच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी खूप नवीन आहेत. पहिल्यांदाच तो हे सगळं बघत आहे, तर त्याचंसुद्धा निरीक्षण सुरू होतं आणि तो सुद्धा लागेल जमेल तशी मदत आम्हाला मध्ये मध्ये करतच होता, त्यामुळे अजूनच छान वाटत होतं. तर इकडे बघू शकता छान असं आमचं टोपल्या बनवण्याचं काम सुरूच आहे. आणि मध्येच माझ्या भावाला ब्लॉगिंग करण्याची इच्छा झाली, तर मध्ये मध्ये कॅमेरा घेऊन तो सुद्धा बोलत होता, <laughs> म्हणजे अँकरिंग वगैरे.
एक वाजण्यासाठी फक्त पाच मिनिटं बाकी आहेत आणि अजूनही काम चालू आहे बघा. दोन कलोऱ्या मधल्या बहिणीसाठी मेहनत करताना आणि मग सगळ्यात लहान
ना.
हे बघा काम चालू आहे. हे
आमचे पप्पा
आमचे पप्पा,
हाय करा पप्पा, हाय करा.
दयाळू मायाळू आणि गरीब पप्पा आमचे. आणि हे रुखवत एकदम छान प्रकारे पॅकिंग झालेलं आहे.
असं असं फिरव ना पॅकिंगवर
बघू शकता तुम्ही, खूपच सुंदर अशी पॅकिंग केलेली आहे, भरून दिसते.
भरून दिसतो एकदम छान.
तर बऱ्यापैकी आमचं काम आवरून झालं होतं आणि त्यानंतर हे जे काही रुखवताच्या टोपल्या आम्ही बनवल्या होत्या त्या व्यवस्थित ठेवणं गरजेचं होतं, कारण की आता पहाटे बरेचसे पाहुणे येणार आहेत आणि लहान लहान मुलंसुद्धा असणार आहे आणि प्रशिक झोपलेला आहे, त्यामुळे हे आम्हाला पटापट करायला जमलं. कारण की हे लहान मुलांपासून खूप वाचून ठेवायचं आहे, कारण की लहान मुलं म्हटलं की हे सगळं काही ते काढणार फाडणार काही पण करणार, त्यामुळे आम्ही हे एकदम असं पॅक करून ठेवून दिलं होतं. आणि बराच वेळ झाला होता, अडीच तीन वाजत आले होते आणि आता थोड्या वेळातच म्हणजे अगदी दोन तीन तासामध्येच पाहुणे यायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे आमचं पटापट सगळं काही घर वगैरे आवरणं, जे काही पॅकिंगचं वगैरे काम होतं ते सुद्धा झालं होतं. तर मैत्रिणींनो, असा होता आजचा दिवस, अगदी म्हणजे धावपळीचा. तर छान गेला दिवस <laughs> आणि येणारे व्हिडिओसुद्धा मिस करू नका. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. I hope की तुम्हालासुद्धा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि येणारे व्हिडिओसुद्धा नक्की बघा. या व्हिडिओला एक लाईक आणि कमेंटसुद्धा करायला विसरू नका. भेटूया अशाच एका छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. भेटूया लवकरच. बाय.